थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे? कोण लावले पी एस I खानला, त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
Khan Khan P S
शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस खात्याचा एक व्यक्ती त्यांची गोपनीय पद्धतीने शूटिंग करत असल्याची बाब उघडकीस आली. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्या पत्रकार परिषदेवर गोपनीय विभागातील पोलिसांचे लक्ष आहे का, सरकारने त्यांना अशा रीतीने पाठवलं आहे का, असा सवाल उपस्थित करत आमदार आव्हाड यांनी संताप व्यक्त केला. तसेच ही बाब लक्षात येताच त्यांनी संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला आपल्या घरातच डांबून ठेवलं. जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद सुरू असताना ठाण्याच्या एसीबीचे पोलीस शूटिंग करत होते. त्यावरून पत्रकार परिषद सुरू असताना आव्हाड भडकले. तसेच विरोधी पक्षातील नेत्यांवर पोलीस का वास ठेवत आहेत का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला.
थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
P S I Khan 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 P S.
कोण लावले पी एस I खानला, त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
Sir हा कोण आहे सर?
काय कोण काय तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा
मी S B special branch.
बसा बसा बसा, याला चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल इथे. बसा, चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? कुठल्या पोलीस स्टेशन? पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच एस बी.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
कुठे सर? नाही सर, मला एस बी ब्रँच दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
एस बी ब्रँचमधनं वर्तकनगर पोलीस स्टेशन मला दिलं, वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर.
कुठे? हा ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कुणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो.
तुम्ही कसे आलात?
नाही, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घालाल? हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली.
नाही, दरोडा नाही, ते
मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेले चार. त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरल्या.
पत्रकार परिषद नाही, ते बोलले पत्रकार परिषद
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही सर, फक्त ते रेकॉर्डिंग बघतो.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त काय पत्रकार परिषद तुम्ही काय मत मागणार एवढं.
अहो अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलं
त्याला काय नाही
म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही? मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजाल? काय काय पद्धती हे? खानला फोन लाव.
लावलं ना ते आता बाहेर केला तर बघ खान साहेब ते
हम्म त्यांच्या कोणाच्याही त्याची चोरी पकडली, आपण चोर थोडी आहे.
त्यांचं ते पी I Goyal madam आहे, त्यांना दाखव. हो ते
काय बोलायचं यार, लयच येड्याचं कारभार आहे. तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही आज सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय, छोटी गोष्ट नाही आहे.
नाही सर, नाही सर, ते पत्रकार परिषद बाकी बाकी काय
अहो असं कसं काय?
अरे पत्र तुम्हाला बोलवलं का? तुम्ही पत्रकार आहात?
आम्हाला फक्त तिकडे जायला सांगितलं होतं.
अहो पण कसं काय कोणाच्या घरात असं का तुम्ही शांतपणाने मागे उभे राहून शूटिंग काढताय, चालतंय काय?
असं थोडी असता. तुम्ही पत्रकार आहात का?
काय बोलायचं तुम्हाला लोकांना यार?
नाही ते काय म्हटलं तेवढंच, बाकी
हा? अहो पण कसं काय, माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही? उद्या सांगेन त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तेवढं नाही. फक्त पत्रकार परिषद,
साधा माणूस आहे बिचारा, बहुत साधा आदमी है.
फक्त सर पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय नाही.
अहो असं नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरापर्यंत, हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं करून टाकलं की कसा वॉच ठेवला जातोय.
हा हा नमस्कार मॅडम, मी पोलीस हवाल पोलीस हवालदार निवतकर बोलते. सर, आमदार साहेब बोलतात, आव्हाड साहेब त्यांचे, आव्हाड साहेब बोलतात. हा.
तुम्हीच पाठवलंय ना?
मॅडम, तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे press record press briefing record करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता? आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर? अहो ज्यांनावर ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना, त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता? अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही पोलिसांनी कोणी पकडलं रे?
काय ते सांगितलं आपण.
आपल्यातला नाही, पत्रकारांना
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर डीसीपी येत नाही एसबीचा तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हा तुमच्या सिनियरला सांगा डीसीपीला असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा याच्यावर दाखल करा. तुमचे कोण डीसीपी आहेत त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं. तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग ह्याच्यामध्ये आहे.
काय आपण काय चोरी केली काय?
रेकॉर्डिंग सर्व दुनियाला समजेल आता रेकॉर्डिंग.
अरे आपण आपल्या घरात बसलो.
तुम्ही कशाला रेकॉर्डिंग केली? हे आता हे लोक दाखवणारच ना पूर्ण दुनियाला,
नाही,
अरे पण बरोबर नाही.
पूर्ण महाराष्ट्राला.
अहो पण निवतकर निवतकर अहो निवतकर त्या वरिष्ठांना सांगा उद्या तुम्ही आम्हाला, उद्या समजा इथे पोर आहे आणि अनोळखी म्हणून तुम्हाला मारलं तर काय
नाही, आम्हाला ते वरिष्ठ बोलतात ना की सर. हम्म.
मारलं तर काय करणार?
कराल?
हम्म. नाही, मी माझा परिचय परिचय दिला सर मी.
म्हणजे तुम्ही अरे तसं नाही, असं कोणाच्या घरात जातं.
नाही सांगणार.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.